आपला वाघ पारुसाच आहे, पारुसा गण नाही लावला.
आंघोळ केली त्यांनी.
पारुसाच आहे वाघा तू. माझा माझा बाबा वाघ आहे, वाघ माझा.
ये अलीकडे येऊ दे, चल. नुसते आम्हाला म्हणते लवकर या लवकर या.
आणि तो गण कमून नाही लावला? मेकअप नाही केलं.
त्याला पळविलंय पारूसच, म्हणलं लवकर या लवकर या म्हणते, तुमचंच आवरलं नाही इथे येऊन अर्धा तास.
आमचे लय लपडे बाई इळा हरपाला.
तेवढे त्याचे 10 मेकअप झाले असते, ते बी पार्लर वाली कोण.
माझ्या बाबाचं तोंडच एवढं एवढं आहे आणि त्याला एवढे मेकअप कशाला? एक टिकला लावला आणि असा कंगवा केलं की झालं.
कंगवा केला आणि ते आला त्यांनी शॅम्पू लावला होता काल.
आंघोळ घातली का बाबा तिने तुला? शॅम्पू बी म्हणा येतय का? आणि
शॅम्पू लावला होता ना तुला काल? लईच लगेच पार्टी बदले.
काय ते माझा बाबा कालपासून किती हाणलं तिने तुला? का ग तू शिपा शिपा हाणलं तो? कुठं कुठं बाबा तिने हाणलं ना? माझ्याकडे येत जा. तिथं बी जेवाय दिलं का तुला? काय खा म्हणली? देवा, असं म्हणत असतेत का? काय तुला कळत आहे का नाही ग?
उपाशीच आहे का तू कालपासून शिवांश?
कालपासून उपाशीच होय. पोटात कसे कावळे वडे हाणतेत. Bye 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 bye. चुप माझा बाबा, आता माझ्या पशीच राहत जा बरोबर, नाही जायचं त्यांच्याकडं. दोघं बी मिळून मिसळून हाणीत ना. माय काय काय म्हणी ती भांडती बी, अशी भांडत असून हाणीत असून बोलगे तर तोंडाला कमी. पप्पा आणि मम्मी अशा अशा हाणतेत होय. तू माझ्यापाशी राहत जा.
तू येऊच नको आता आमच्या सोबत, राहूच नको तू, मम्मा पशीच राहा.
जातो म्हणा मी माझा मम्माकडं. आपली बॅग भरून तुझे कपडे घेऊन ये. हो, आपण बाबा तू मी नुनू भैया आपण राहू. हा हो.
मग कालच का म्हणून माग लागत होता बापाच्या सकाळी सोडून जाताना?
जिनला नका का त्याला जायचं बॉडी बनवायला? नाही नेलं काय ह्यानी? वा वा होत होय, उलट्या होत्यात होय. माय माझ्या बाबाच्या जीवाला एक तरी ताण आहे का ग? जिमला जावा तर उलट्या होत्यात. आणि त्याचे बाळे कुठे आहेत बाई?
काढून ठेवले.
माय बुच्चा दिसतोय ग, पाय छानच नाही दिसत शिव.
आणि तुला मी बाऊ केलेला दाखव ना.
काय भाऊ केलाय तिने? हे काय केलं? अयो काय केलं तिथं
लागलाय वाळा.
काढतानी?
नाही तो लागला म्हणून काढला.
कस काय लागला ग?
काय माहिती.
त्याच एखादा त्याचा मोती पडून त्याचं ती तार फाटली असं. माय माझ्या बाबाला आता मी चेन करीन हा, नक्की करीन वागा. माझी साहेबी निघली की चेन करीन माझ्या बाबाला. मी काही सुद्धा केलं नाही अजून, जसं झालाय तसा. माय काय करावं गे, तवार तर गाव बी आलं गे. इतकं हानीत असतेत का पण?
म्हणजे काय कंटिन्यू हाणायला सुरू आहे.
बा माझा बाबा.
मग आता तू काय कर, तिकडून आलोत का तुझ्याकडेच घेऊन जा.
नाही नेते नेते.
फोन नका करू नका बरं का रात्रीच्या टायमाला, आम्हाला रडू येतंय आणि काय होतंय म्हणून पप्पा पप्पा करून बी.
रडायचं नाही. रडशील का बाबा संध्याकाळी पप्पाकडे जायचंय म्हणून? जायचं होय संध्याकाळच्या टायमाला. काय करायचंय, कशाला जायचंय? दोघं मिळून मिसळून हाणते तर.